Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
धायटी गावचे सरपंच रविराज मिटकरी यांच्या वतीनं शिक्षक दिनानिमित्त सर्व शिक्षकांचा सत्कार संपन्न. दिनांक 5 सप्टेंबर शिक्षक दिनाच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धायटी व महसूल गावातील सर्व शाळातील शिक्षकांचा सत्कार सरपंच रविराज मेटकरी यांच्या वतीनं करण्यात आला. या कार्यक्रमासाठी धायटी गावचे उपसरपंच माननीय दीपक काटे तसेच चेअरमन गणेश कदम, प्रशांत एडगे, पांडू एडगे यांसह गावातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना सरपंच रविराज मेटकरी म्हणाले की, मीही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये इयत्ता सातवीपर्यंत शिक्षण घेतले असून या शाळेमध्ये शिकलो आणि त्याच शाळेमध्ये माझ्या गावातील सर्व शिक्षकांचा सन्मान करण्याचा योग येत आहे, याचं मला भाग्य लाभते. शिक्षकांच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी मी नेहमी कटिबद्ध असल्याचं अभिवचन त्यांनी यावेळी दिले. धायटी गावातील सर्व शाळांमधील शिक्षकांचा सन्मान त्यांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी त्यांनी सर्व शिक्षकांना फेटे बांधून, शाल घालून व गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान केला. गुरु हा सर्व क्षेत्रामध्ये मार्गदर्शक असतो, अशा पद्धतीचे उद्गार त्यांनी यावेळेस काढले. या कार्यक्रमासाठी धायटी शाळेतील सर्व शिक्षक व सर्व विद्यार्थी तसेच धायटी भाग शाळेतील सर्व शिक्षक उपस्थित होते. सुरुवातीला भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले व सर्व शिक्षकांचा सन्मान यावेळेस करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी एखतपूर केंद्राचे प्रभारी केंद्रप्रमुख शिवाजी राजगे, तंत्रस्नेही शिक्षक धनाजी खंडागळे हेही यावेळी उपस्थित होते. त्यांचाही सन्मान रविराज मेटकरी यांच्या वतीने करण्यात आला. या सुंदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक धायटे शाळेतील उपशिक्षक निसार इनामदार यांनी केले, तर आभार प्रदर्शन संतोष कांबळे यांनी मानले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.